मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे जे आता पिंकीला म्हणतो, तुम्हाला सर्व समजलं आहे तर मी पुढची कहाणी सांगतो. आपण लहानपणी जी गोष्ट ऐकायचो, एक राजा एका राणीच्या प्रेमात पडलो, ही कथा ही कहाणी जरा वेगळीच आहे. तुमचं मन देखील या कथेने पिळवटून निघेल. पुढे तो सांगू लागतो की सुरेखा म्हणजे माझी आई, सुशीला म्हणजे माझी मावशी, हिची मामे बहीण. अहो, सुशीलापेक्षा माझी आई खूप पटीने सरस होती सर्व कामांमध्ये आणि दिसायला सुद्धा. परंतु नशिबाने ती खूप दुर्दैवी होती, कारण लहानपणी असताना तिचे आईवडील गेले, मग त्यातच तिला सुशीलाच्या घरी राहायला यावं लागलं. सुशीलापेक्षा ती अत्यंत देखणी असल्यामुळे सुशीला तिचा रागराग करू लागली आणि मग माझ्या आईला ती छळू लागली. त्यानंतर सुशीला अगदी तडफदार होतकरू राजकारणी, म्हणूनच गजराज धोंडे पाटलांबरोबर तिचं लग्न ठरलं. परंतु गजराजच्या नजरेत भरली होती ती देखणी सुरेखा. एकाच गावात राहत असल्यामुळे सतत गजराजच्या डोळ्यासमोर असल्याकारणाने सुरेखा काही त्याच्या मनातून जातच नव्हती. कुणाला कसं प्रेमाने जिंकायचं हे गजराजला चांगलंच माहीत होतं, म्हणून तो नेहमी माझ्या आईच्या पुढे मागे करायचा. एके दिवशी सुशीला जेव्हा बाहेर गेली होती आठवडे बाजारामध्ये, तेव्हा आता तो माझ्या आईला भेटला होता. माझ्या आईच्या हातातून त्याने पाण्याचा हंडा घेतला आणि मग तिच्याजवळ जाऊन बसला. त्यावरती आता सुरेखा म्हणाली होती, ताईने आपल्याला दोघांना एकत्र पाहिलं तर मला ती कच्ची खाऊन घेईल. आणि त्याच ठिकाणी सर्वांसमोर आता गजराजने माझ्या आईला प्रपोज केलं, परंतु आई नकारच देत होती कारण सुशीलामुळे. तरीही गजराजने तिला तुला बायकोचा हक्क देईल, आज ना उद्या तू नक्कीच माझी बायको होशील, तू मला माझ्या आयुष्यात हवी आहेस. आणि सुशीलाबरोबर मी लग्न केलं ते फक्त राजकीय कारणासाठी, कारण तिच्या बापाने मला आमदारकी मिळवून दिली, या राजकारणामुळे मला सुशीलाबरोबर लग्न करावं लागलं. परंतु मनात भावली होती मला फक्त एखाद्या पुरुषाने आपली स्तुती केली तर बायकांना तेच लागतं. तेच माझ्या आईच्या बाबतीत झालं. म्हणजे गजराजच्या ह्या गोड गोड बोलण्याला माझी आई भुलली आणि त्याच्या अखंड प्रेमात बुडाली आणि त्या दोघांच्या प्रेमाच्या संबंधातून एक मूल जन्माला येतं आणि तो मुलगा म्हणजे मी आहे, असं आता संग्राम म्हणजे जे जे हा पिंकीला सांगत असतो. आता हे ऐकून पिंकीला जरा धक्काच बसतो. त्यानंतर आता पुढे जे जे सांगू लागतो की जेव्हा मी जन्माला आलो तेव्हा माझी आई मला एका नवीन घरात घेऊन आली. खरं तर ते घर गजराज धोंडे पाटलांनीच माझ्या आईला गिफ्ट म्हणून दिलं होतं. गावाबाहेर छोटंसं एक शांत ठिकाणी घर होतं. आता माझी आई म्हणाली की माझ्याशी लग्न कधी करताय? तेव्हा लग्न तर नक्कीच करणार तुझ्याशी, पण आता मला खूप मोठी मीटिंग आहे आणि महत्त्वाची मीटिंग आहे, असं म्हणून गजराज हा माझ्या आईला खुश करून तेथून जातो आणि नुसती आश्वासनं देत राहतो, आज लग्न करेल, उद्या लग्न करेल, चोरून लपून का होईना परंतु माझा बाप आम्हाला भेटायला यायचा. त्यांचा संसार अगदी छान फुलायला लागला होता. हे सर्व भेटणं वगैरे माझ्या आईचं आणि गजराज धोंडे पाटलांचं सर्व सुशीलाच्या पश्चात घडत असतं. तो सारखा लग्नाची आश्वासनं देतो, परंतु माझ्या आईबरोबर सुरेखाबरोबर काही लग्न करत नाही. तोपर्यंत संग्राम 10 वर्षांचा होतो आणि या दोघांच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागते. तेव्हा तो माणूस कोण होता असं पिंकी विचारू लागते. वरती आता जे जे म्हणतो की तो माझा जानी दुश्मन आहे युवराज धोंडे पाटील. हे ऐकताच आता पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा पिंकी विचारते, काय म्हणालात? तेव्हा हो, तुझा नवरा युवराज धोंडे पाटील याने सुशीलाला माझ्या आईच्या आणि गजराजच्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगितलं आणि मगच तेव्हापासून सुशीला माझ्या आईचा रागराग करायला लागली आणि त्याचबरोबर तिला हाकलून दिलं. पुढे आता पिंकीच्या हे सर्व लक्षात येतं की एवढा युवराजांवर याचा का राग आहे ते तिला सर्व गोष्टी आता आठवू लागतात. आता तो पुन्हा भातुकलीच्या खेळामधली अधुरी एक कहाणी हे गाणं गुणगुणू लागतो. तेथे असणारा त्या तिघांचा फोटो तो जाळून टाकतो. पिंकी आता रागातच जेजेकडे पाहू लागते आणि म्हणते, मला आत्ता समजलं माझ्या धनींचा तुम्ही एवढा रागराग का करताय आणि आमच्या दोघांच्या सुखी संसाराला फक्त तुमचीच नजर लागली. पुढे आता माझ्या धनींनी एवढं काय केलं होतं असं ती विचारू लागते. तेव्हा युवराज धोंडे पाटलामुळे आज मी अनाथ आहे आणि बेवारस आहे असं आता तो म्हणतो. पुढे आता जे जे सांगू लागतो, आता सर्वजण आजोळी निघाले होते. जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी लागली ना, सत्या, डॉल्बी, युवराजसुद्धा आजोळी गेले होते. तेव्हा आता गजराज म्हणाला होता, सुशीलाबाई तुम्ही इथे महिनाभर राहा. त्यावरती सुशीला म्हणाली होती की नाही, एवढा महिनाभर मी नाही राहू शकत इथे, मला तुमची आठवण येते, पण आता आमच्याकडे महिनाभर राहायला येणार असं माझ्या आईला म्हणजे सुरेखाला प्रॉमिस गजराजने केलं होतं. म्हणूनच सुशीलाला माहेरी ठेवण्याचा प्लॅन हा गजराजने केला होता. चौघेही लपाछपी खेळत असताना युवराज नेमका बापूसाहेबांच्या गाडीत बसला आणि गाडीत बसल्यानंतर तो थेट आला तो आमच्या घरी. तेव्हा आता सुरेखा एकटीच घरी होती. तेव्हा सुरेखाच्या घरी आलेलं पाहून युवराजला खरं तर धक्का बसलेला असतो. तेव्हा तो खिडकीतून हळूच पाहतो तर गजराज धोंडे पाटील आणि सुरेखाने एकमेकांना मिठी मारलेली असते. आता गजराज म्हणतो, मी सुशीलाला तिच्या माहेरी पाठवलंय आणि तुम्ही आमच्या इथे मिठीत आहात. आता युवराजला खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच मी तेथे गेलो. मला इशारा करून युवराजने माझं तोंड गप्प केलं. तेव्हा आता युवराजने ही सर्व परिस्थिती पाहिलेली असते. त्याच्या वडिलांचं म्हणजेच गजराज धोंडे पाटलांचं सुरेखावर प्रेम आहे आणि मी त्यांचाच मुलगा होतो हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्याने लगेच सुशीलाकडे चुगली केली. तर युवराजने त्याच्या आईला जेव्हा हे सांगितलं, सुशीला लगेच इकडे आमच्या घरी आली आणि माझ्या आईला तिने खूप मारलं. माझी आई सुशीलाच्या पाया पडत होती. ती म्हणत होती की माझ्या लेकराकडे पाहून तरी तू गप्प बस, मला इथे राहू देत. परंतु सुशीलाने ऐकलंच नाही.
आणि ऐनवेळी आता ती म्हणाली की हे धोंडे पाटलांचं रक्त आहे, म्हणजे गजराज धोंडे पाटील माझे दाजीच या मुलाचे वडील आहेत. तेव्हा सुशीलाचा राग अनावर झाला. तेव्हा आता सगळं काही आपल्यावर येतंय की काय आणि आपली इज्जत जाते की काय या विचाराने गजराज धोंडे पाटलाने माघार घेतली आणि लगेच सुरेखाच्या विरोधात गेला. तो तिच्यासमोर गेला आणि बाऱ्यागावचं पाणी पेलेली ही बाई आणि माझ्यावर आळ घेतेस का, माझा नाही आहे असं तो सुशीलाला ओरडून ओरडून सांगत होता आणि माझ्या आईच्या कानाखाली त्याने मारली. सुशीलाने सुद्धा माझ्या आईला खूप मारलं आणि माझ्या आईला खाली ढकललं. तिच्या डोक्याला जबर मार देखील लागला होता. आता हे सत्य ऐकल्यानंतर मात्र पिंकीला खूप रडू येतं. या मुलामुळे सर्व काही होतंय म्हणून मला विहिरीत ढकलून देण्याचा प्रयत्न सुशीलाने केला आणि मग त्यानंतर माझ्या आईने कसंबसं मला वाचवलं. तेथे एक माणूस रेडिओ घेऊन उभा होता. रेडिओवर अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एका कहाणी हे गाणं प्ले होत असतं. मी ते गाणं ऐकूनच मोठं झालो. माझ्या आईची मनस्थिती खूप वाईट होती, कारण सुशीलाने विहिरीच्या कठाड्याजवळ तिला ढकलून दिलं होतं. तिच्या डोक्याला जबर मार देखील लागला होता. माझी आई त्यानंतर कधीच एक शब्द देखील बोलू शकली नाही, कारण ऐनवेळी गजराज धोंडे पाटलांनी तिला धोका दिला आणि मी त्याचा मुलगा नाही असं समजून सुशीलासमोर स्वतःला सिद्ध केलं. त्यानंतर माझी आई पूर्णपणे ट्रॉमामध्ये गेली. तिला हा धोका अजिबात सहन झाला नाही. तिने एक शब्द देखील तोंडातून अजून काढला नाही. मला कसं वाटलं असेल, पण मी हिंमत हारलो नाही. घेण्याच्या विचाराने मी खूप मोठा झालो, प्रसिद्धी कमावली आणि मी पैसासुद्धा कमावला. ऐकून तुम्हाला एवढं रडू येतंय तर आम्ही एवढे दिवस कसे काढले असतील तुम्हीच विचार करा. आज माझ्या आईची काय अवस्था आहे गजराज धोंडे पाटलांमुळे आणि युवराजमुळे. त्यावेळी पिंकी आता रडते आणि म्हणते, म्हणजे माझ्या धनींना लहानपणी काय काय पाहायला भेटलंय हे माझंच मला माहीत, त्यांना किती त्रास झाला असेल तेव्हा. ती आता जे जे म्हणतो, तुमच्या नवऱ्याला त्रास झाला म्हणजे युवराजला त्रास झाला त्याचं तुम्हाला वाईट वाटतंय आणि आम्ही ज्या नरक यातना भोगल्या त्याचा कित्येक पटीने आम्हाला त्रास झाला याचा अंदाज येतोय का तुम्हाला? त्यानंतर आता जे जे हा खूपच चवताळतो आणि म्हणतो, पिंकी तुला समजलंच असेल की माझ्या आयुष्यात, माझ्या आईच्या आयुष्यात नक्की काय घडलंय. यापुढे तू बघतच राहा काय काय होतंय आणि काय काय नाही, कारण मी कुणाला सुखाने जगू देणार नाही. गजराज धोंडे पाटलांचा वारस फक्त मीच आहे, मीच त्या घरावर राज्य करणार. सर्वांना आता मी कुठे पाठवतो ते पहाच. तेव्हा आता पिंकी रागातच त्याच्याकडे पाहू लागते. काही वेळाने आता तो म्हणतो, हे बघ पिंकी, मी तुम्हाला काही त्रास देणार नाही. माझ्या मनात असणाऱ्या आगीच्या सुडाचा बदला मी घेणारच आहे. मी पूर्ण धोंडे पाटलांना आता धडा शिकवणार आहे, त्यांना बर्बाद करून टाकणार आहे.
तर आता पिंकी खूपच घाबरते, तिला काय बोलावं हे देखील सुचत नाही. ती मात्र रडत असते. ती म्हणते, माझ्या घरच्यांना याची शिक्षा तुम्ही देऊ शकत नाही. आईला आजपर्यंत जो त्रास भोगावा लागलाय त्याचा मी सूड घेणारच आणि गजराज धोंडे पाटलाला मी मारणारच. गाव त्याच्या विरोधात गेलं पाहिजे असं मला काहीतरी करायचंय असं म्हणून आता तो लगेच चिडतो आणि म्हणतो आता त्याला त्याच्या पापकृत्याची शिक्षा भोगायलाच लागणार. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी म्हणते, माझ्या निष्पाप घरच्यांना मी अजिबात शिक्षा होऊ देणार नाही, तुमच्या आव्हानांना बळी पडू देणार नाही. त्यावरती मी निरी आणि तुझ्या वडिलांची काय हालत करेल तुला माहीत नाही, आता जे जे म्हणतो. तर आता पिंकी जेव्हा बाहेर येते आणि म्हणते, मी त्यांच्या आईला सांगणार आहे की संग्राम धोंडे पाटील जे काही करतायत ना ते चुकीचं आहे. तर आता पुढे बापूसाहेब उभे असतात, त्यावरती आता पिंकी तेथे जाते. तर युवराजची आई म्हणजे सुरेखा देखील तेथे येते. ती रागातच आता गजराज धोंडे पाटलांकडे पाहते, त्यामुळे तिला खूप त्रास होऊ लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.